नमस्कार मंडळी, तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि ह्या किचन मधील व्हिडिओ आहे. तर यामध्ये आपण पाहणार आहोत ब्रेड सँडविच आणि त्यासाठी लागणारं साहित्य. तर इथं आपण कांदा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेले, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि काकडी. सोबतच आपल्याला लागणार आहेत ब्रेड, टोमॅटो केचप, बटर आणि चीज. आपण भाजी घेतलेल्या आहे तर त्या मिक्स करून घेऊ. ही हिरवी मिरची, कोथिंबीर आणि काकडी. त्यामध्ये हे चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे तुम्ही या जागी चाट मसाला पण वापरू शकता. थोडंसं असं मिश्रण थोड्या वेळ ठेवायचं, कारण टोमॅटो, हिरवी मिरची याचा तिखट आंबूसपणा लागतो आणि छान अशी चव येते. तर असं मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत आपण हे ब्रेड, हे गव्हाचे ब्रेड आणलेले, तर हे टोमॅटो केचप असं पसरून घ्यायचं. अगदी साधं सिंपल ब्रेकफास्टसाठी पोटभर असं लहान मुलांना कधीतरी वेगळं म्हणून तुम्ही करून पाहू शकता. तर असं टोमॅटो केचप लावून घ्यायचं. तुम्ही या भाज्याऐवजी बटाटा उकडून घेऊ शकता. तर असं स्टफिंग करण्यासाठी टोमॅटो, कांदा, काकडी तुम्हाला जो आकार पाहिजे त्यानुसार कट करून मोठे मोठे घेऊ शकता. या बटाटे पण उकडून घालू, तर बटाटे पण पुदिनाची चटणी पण एका साईडला लावून घेऊ शकता. तर आणखी जास्त अशी चव येते. तर मी साधं सिंपल अगदी थोडक्यात त्यानंतर आपण घेतलेलं आहे चीज. छोट्या किसणीने किंवा चीजचे आपण किस पण भेटतो. तुम्हाला हवं तेवढ्या चीज आवडत असेल त्या क्वांटिटीनुसार वापरू शकता.
नंतर हा ब्रेड या जागी तुम्ही पुदिन्याची चटणी पण वापरू शकता, कारण त्यानं पण तिखट मिरची घालून छान लागतं. पण मला साधं आणि मुलासाठी अर्णवसाठी बनवायचे, त्यामुळे मी एका साईडला बटर लावते आणि असं हे करायचं. थोडंसं अलगद स्प्रेस करून त्यावरती असं थोडं बटर घालून घ्यायचं, बटर टाकून द्यायचं. नंतर आपण हा तवा पॅन किंवा हे गरम केलेला आहे, तर त्यावरती असं ठेवायचं आणि कमी मंद गॅसवर ठेवून द्यायचं. तर दुसरं पण त्याच पद्धतीने बनवायचं आणि जास्त न वेळ घालवता अगदी कमी कालावधी होतो. नंतर वरतून पण थोडंसं ब्रेडने बटरने काय होतं, छान असा वास आणि गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. तर हे पहा, तर असा गोल्डन असा कलर, तांबूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचं, तळून भाजून घ्यायचं. तर हे पहा, चांगलं त्यातलं जे चीज आहे ते मेल्ट झालं पाहिजे. सँडविच बनायला टोस्टरचीच गरज नाहीये. हा थोडासा घे, छान असे कट करायचे. छान असं आपलं ब्रेड सँडविच तयार झालेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ किंवा ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा.
तर ही चिमणीचं पिल्लू आहे आणि वरती ते PVP मध्ये घातले होते वाटतं अंडे, तर वरतून असं खाली पडलेले. पण हात, मी असं ऐकलं की हात लावल्यानंतर पण त्याची म्हणजे पिल्लाची जी आई असते ती घेत नाही. तर आता ह्याला आम्ही कसं पकडावं हे पण कळत नाही. तर हे पहा, म्हणजे त्याचे डोळे पण अजून उघडले नाही, चिमणीचंच पिल्लू दिसतंय.
चला पाहू आता त्याच्यात. हा एका पेपरवर घेऊ. मला पण भीती वाटते. असं आपण पेपरवरती ठेवले आणि त्याला काही मी हात लावला नाही. आता तसंच वरती मी तर ही त्या पिल्लाची चिमणी दिसती, आई दिसती, तर ती बघती. तर ते पहा, चिमणीचं लक्षच होतं मी कधी ठेवते कधी नाही. आणि ती बघा आली चारा खाऊन, आता त्या पिल्लांपाशी गेली. म्हणजे बघा, एका प्राण्यामध्ये पण पक्षामध्ये पण किती अटूट प्रेम असतं, ते यातून <laughs> सिद्ध झाले. म्हणजे मी इतकं जवळ नव्हतं पाहिलं, पाहिलं तिचं लक्षच होतं मी कधी ठेवते कधी काय. तर हे पहा, आणि मी तिथंच ठेवलं कारण मोठे होईपर्यंत राहू दे बोलले, बाहेर नाही टाकून दिले. कारण बाहेर टाकले तर म्हणजे त्यांची जागा पण चेंज होईल आणि ती त्यांना म्हणजे त्या पिल्लांनी अजून डोळे पण उघडले नाही. मग त्यांना चारा पण ती चिमणीच बाहेरून भरवत असते चोचीमधून, म्हणून परत त्याच जागेवर ठेवले. तर हे पहा.